नमस्कार, मी अनन्या, अनन्यास डायरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही रविवारची सुट्टी म्हणून शिपूशीत गेलेलो आणि अचानक गुरु काका आला आणि म्हणाला चला आपण फिरायला जाऊया, म्हणून आम्ही थेट निघालो पावनखिंडीला. आणि तिथे एवढं धुकं होतं की काहीच दिसत नव्हतं. आणि ते उन्हाला भुकेलेली झाडं वाकडी तिकडी होत होत आभाळाला टेकलेली, त्यांचे आकार, पानं, फुलं खूप वेगळी होती. आणि हे झाड केवढं वेगळं आहे आणि केवढं उंच आहे, एकदम सगळे त्याचे फांद्या एकदम
उभा करायचा व्हिडिओ.
मी हे करते.
पसरलेल्या आहेत. आणि एक महिना ते पावनखिंड बंद होती, त्यामुळे
हा.
सेट तयार
पानं सगळीकडे पानं अशी पसरलेली होती, पडलेली.
कसली थंडी आहे मस्त.
आणि ते एवढं धुकं, झाडं एवढी सुंदर दिसत होती ना, आणि खूप थंडी सुद्धा होती आणि ते खूप एवढं भारी वाटत होतं.
या ह्याच्यातून आम्ही टू व्हीलर वरनं आलेलो. मे महिन्यातून आलेलो आणि कसलं भारी होतं.
आणि ते जंगलातून असं आम्ही गेलो, तिथे सूर्यप्रकाशच येत नव्हता. आम्ही उशिरा निघालेलो तरी एवढं धुकं होतं आणि तिथे एक सूर्याची किरण पण पोचत नव्हतं.
आ धुकं होतं आणि मरणाचं हे. हा, थंडी.
मग हळूहळू ते धुक्यातून बघत बघत
हा.
आता आम्ही जे वाटून जातोय.
आम्ही पुढे निघालो. तिथे पुढे थोडंसं पुढे गेल्यावर तुम्हाला वेगळी घरं दिसतील.
बोर्ड आहे ते आता दिसत.
तर तुम्हाला दिसेल की त्यांना खूप शेवाळं आलंय किंवा ती वेगळीच आहे. म्हणजे आता बघा ती का अशी झाली असतील, तर तिथे खूप पाऊस पडतो, थंडी असते, वारा असतो, त्यामुळे ती घरं अशी, त्यांना जी कौलारू घरं आहेत त्यांच्यावर अशी झाडं आलेली.
त्या
काही काही घरांना तर ह्याच्यात ते हे भातान गवताने हे केलेलं होतं, एका साईडने झडप घातलेली होती आणि त्या गवताला सुद्धा पालवी फुटलेली, एवढं ते सुंदर दिसत होतं.
हे सेम माचाळ असतं ना ऋषिकेश? घर आणि गवताने.
आणि खूप वेगळीच होती घरं, त्यांना शेवाळ आलेलं, पूर्ण शेवाळ, आणि एवढं ते सगळीकडे ग्रीनरी पसरली होती. आणि वेगवेगळे डोंगर वेगवेगळ्या आकाराचे, इथे सगळं हिरवळ शेत, ते खूप भारी दिसत होतं. आणि तिथे आम्हाला मोर दिसला, म्हणजे घरांच्या एका साईडलाच मोर होता, साईडून माणसं जात होती आणि तो स्पष्ट दिसला आम्हाला, नाचत नाचत जात होता. फक्त पिसारा फुलवला नव्हता, नाहीतर खूप भारी दिसला असता. आणि आता आम्ही पावनखिंडीत एंटर केलेलं आहे. इथून वरती गेल्यावर एक झेंडा आहे, पण आम्ही तिथे आधी पहिलं जाणार नाही आहोत, डायरेक्ट खाली आणि मग वरती. आम्ही हळूहळू जातोय. माझे तर तिथे 2 वेळा पाय घसरले. मी म्हटलं आता आत्ता पडले मी इकडे, असं झालं, पण नाही पडले. मग नीताई सांगितले की शूज काढून चाल, म्हणजे परत पडशील.
असा म्हणून मी चप्पल काढले आणि चालत होते. तो हळूहळू आम्ही खाली गेलो, पायऱ्या हळू सावकाश पावलं पावलं टाकत आणि पूर्ण खाली गेलो आणि तिकडे ह्याला समाधीला नमस्कार केला आणि खाली दोन पायऱ्या खाली उतरलो. साहस सुनो शिवसैसा मुद्रा भद्रा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अनन्या ओरड अनन्या.
उद्या सुद्धा आलं तर मोठा झेंडा घेऊन या.
पावसाचे गरम गरम चांगलंच लागणार.
आता पाऊस गेला बघा.
गरम मिळणार एकदम.
ती गार झाली.
चालेल ना. तुझ्यासाठी कांदा मी असं विचार करत होतो कांदा भजी मिळेल बरोबर.
बघायचे, टेस्ट करायचे. युट्यूब स्पेशल बघ, बनवतो व्हिडिओ बनवायचा युट्यूब
गरम देणार एकदम.
स्पेशल भजी आहे, गरम देणार गरम,
स्पेशल जा व्हिडिओ बनव.
लगेचच मिळणार, मटेरियल तयार आहे.
जा व्हिडिओ बनव, सिरियस ना तुझा.
करताना करा व्हिडिओ, तुम्हाला युट्यूबला बघायला मिळतील आमचे व्हिडिओ खूप सारे.
हा सुद्धा युट्यूबला जाणार आहे.
चालेल चालेल.
युट्यूबला व्हिडिओ आहेत.
पावनखिंड स्पेशल खेकडा भजी म्हणतात त्याला.
सेफ असतात तिथं आमचे सेफ आज नाही.
व्हेज क्रॅब सेफ असतात इथं. आज सुट्टीवर आहेत त्यामुळे आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर.
अच्छा,
शेतीची कामं चालू आहेत त्यामुळे.
हा, तुम्ही इथूनच येताय
हो, आम्ही पावनखिंड गावी प्रॉपरच स्टॉल 10 वर्षापासून.
हो, प्रॉपर पावनखिंड गाव 10 वर्षापासून आमचा स्टॉल आहे इथे.
इथे?
होय, फक्त गणपतीतून बंद असतो पूर्वी वर्षभर चालू.
सर किती दोन ना किती?
हा, दोन दोन. एकाला ते तिखट मीठ लावा एक.
हा, तर इथे येतात तोपर्यंत ते आता वाटेल असतील अर्ध्यात पांढऱ्या पाण्याच्या पाठी. करा टेस्ट करून बघा आमची भजी कशी आहे.
12 नंतर 12 12:30 नंतर 12 12:30 नंतर गर्दी फुल.
करा की घ्या की मॅडम, अगदी गरम देतो अगदी, तर घ्या.
टेस्टी.
अनन्या खाऊन बघ ना, कांद्याचा अंश पण नाही त्याच्यात.
अगदी पीठ कमी असतं, पीठ जास्त टाकायचं नाही.
बॅटरी त्याला, बॅटरी त्याला ते
हे फक्त मीठ.
फक्त लिंबू मीठ. ते ब्लोअर आहे, फक्त हवा येते.
हा, बरोबर. बरं आहे, पण लाकडाला काही तुम्हाला कमी नाही
घ्या स्पेशल कांदा भजी. काय
इथे? सरपणला काही कमी नाही तुम्हाला? सरपण भरपूर
ह्या तिखट लाव ना जरा.
तिखट लावा.
एकच म्हणून विचार किती द्यायचे आहेत.
भैया शिकवण नाही काही.
आता व्हिडिओ करा
ते पण आहे सर, हे बघा समोर पोत आहे बघा.
आणि थंड आहे,
तुमच्याकडूनच माल येतोय.
हा.
ट्रान्सपरंट तेल वगैरे एकदम चांगलं असते सगळं.
आमच्याकडे कुठला इकडं?
खेकडा भजी.
खेकडा भजी नाव काय?
हो, व्हेज क्रॅब पावनखिंड स्पेशल खेकडा भजी आहे. फेमस आहे आमची भजी.
कुठूनच माल येतोय तुमच्याकडून? सांगली
नाही नाही, आम्ही कोकणातलेच.
होय काय
कोकणातले आहेत काय? कुठून आला मॅडम?
आम्ही शिपोशीतून आलोय.
चिपोशी
हा,
सर?
जवळ आलाय, साखरप्याच्या तिकडे.
तिखट मीठ चॅनलला पण लावलं का?
साखरप्याच्या पुढे.
हो माहित आहे.
तिखट मीठ चॅनलला पण लावू
आमचं मूळ गाव आहे ते साखरपाच आहे. धुमक आम्ही तेवढ्यातले.
हो, होय काय?
होय, आमचे पंजोबा वगैरे ते इकडं आलेले ना त्यावेळेला, तेव्हापासून आम्ही इकडेच आहे.
हा हा हा.
आमची जागाच इकडं, घर इकडं सगळं.
मग इथल्या लोकांचा बाकी रोजगार हेच ना, शेतीच ना?
गावठी सगळी जेवायला
शेतीच रोजगार.
हा
शक्यतो इथले 80% लोक मुंबई पुणा इकडे जॉबसाठी असतात.
हा हा. हे तुम्ही छान आता म्हणजे केलंय हे.
मी पण प्राध्यापक आहे, मी पण शिक्षक आहे.
होय काय?
सुट्टीच्या वेळेला इथं असतोय आम्ही. आज आमची टीम आहे इथं घरची सगळी.
हा.
ते भावाची ताई वगैरे नाही आहेत म्हणून मी काढायला घेतले हे, नाहीतर हे सगळं त्यांच्याकडे असतं, सेफकडे असते सगळे.
वा, छानच. हा हा
कालपासून रात्रीपासून सर्दी झाली.
तुमची साखरप्यातून वगैरे बरेचसे लोक आम्हाला कॉल करून येतात भजी खायला.
हा
साखरप्यातले कबनूरकर वगैरे आहेत ना सर वगैरे,
हा. कबनूरकर आणि माहिती आहे. आम्हाला बाजार साखरप्याचाच.
आम्हाला कॉल करून येतात. हो माहित आहे मॅडम मला, आमचं येणं जाणं असते ना तिथे.
हा, साखरप्यालाच बाजार. हा.
मी
प्रॉपर गाव कुठं मॅडम?
आमचं शिपोशीतले खामकर.
मुळशीमध्ये शाळेला होतो. मी मुळशीमध्ये होतो शाळेला.
हम्म. अच्छा. हा हा हा.
हा, 2 वर्ष मुळशीमध्ये होतो. नंतर माझं MA कोल्हापूरला झालं.
म्हणजे माझं माहेर शिपोशी.
अच्छा अच्छा.
हा, सासर जैतापूर.
हा हा. सैदापूर, जैतापूर, ओके.
जैतापूर. हा, राजापूर हा, जैतापूर.
जैतापूर प्रकल्प माहित आहे की?
हा हा, तिकडे.
Right right,
हं. या निमित्तानं जरा गावातल्या लोकांना काहीतरी उत्पन्न, हा, रोजगार मिळतो.
बरोबर आहे. हो, रोजगार मिळतो त्यामुळं. नाहीतर इथली सगळी लोक मुंबईला इकडे तिकडे.
तिकडे. हा.
आम्ही 10 वर्षापूर्वी हा पहिला स्टॉल इथं चालू केला. आता मुंबईवाले स्टॉल इथं टाकलेत बघा. ही सगळी मुंबईची पोरं आहेत, आमचे भावच आहेत ते.
हे हा हा, मुंबईवाले आहेत.
समोरची 2 दुकानं आहेत ती, ती आता मुंबई सोडून इकडे आले.
वा.
खाली दोन आहे स्टॉल, पण खाली आता बंद आहे सध्या.
हा
खाली पण आहेत 2 स्टॉल.
पूर्ण
आमच्याकडे खूप हे आहे, बटर मॅगी, चीज मॅगी, मसाला मॅगी अजून शक्यतो लावलेला नाहीये.
हा हा हा.
हो, खाली पण आहेत.
लावायचं अजून.
ते खाली आम्ही आलो तेव्हा हे होतं, आम्हाला वाटलं बंद आहे की काय.
नाही,
पावन हे विशाळगड बंद आहे म्हणाले ते.
विशाळगड बंद आहे. हे आता चालू केले कालपासून, म्हणून तुम्हाला गर्दी कमी दिसते.
हा. अच्छा.
12 नंतर इथं फुल गर्दी होईल. आता पन्हाळ्यावरून लोक चालत आले 1000
एक महिनाभर बंदच होते सर.
हा, हे पावनखिंड पण बंद होती महिनाभर.
1500.
हो, काल चालू केलं आम्ही.
हो हो, बंद होते मॅडम. काल पहिला दिवस, आज सेकंड डे आमचा.
ओ.
एक महिना झाला बरोबर. 13 तारखेला 14 तारखेपासून चालू झालं, बंद झालं ते आता पण बंदच होतो.
हा.
13 तारखेला होतो आम्ही खाली.
हे स्लो मध्ये सोडायचं असतं.
हा.
अगदी आतून डीप फ्राय झाले पाहिजे, आतून भाजत आलं पाहिजे, बाहेरून नुसता रंग येऊन उपयोग नाही, आत कच्चा राहता कामा नये, म्हणून अशा पद्धतीनं स्लो करावं लागतं.
आतून भाजले पाहिजे. हा.
तर ते खेकडा होणार आहे बघा. होत आले बघा,
अच्छा, हो चालेल.
पूर्ण तुम्हाला क्रॅब दिसणार असा भरपूर. एवढी छोटी कढई नसते, मोठी कढई असते, सेफ असतात तिथं बनवायला.
हा, हे बंदच असल्यामुळं तुम्हाला अंदाज पण नाही ना किती लोक येतील काय.
होय, नाही
हा.
गेले परवापासून, काल फर्स्ट डे झाला.
अच्छा.
आता पोलीस प्रोटेक्शन खाली आहे बघा, टेंभुर्णीमध्ये आहे ना.
खाली आहे. हा.
तुम्ही आंब्यावरून आलाय, जंगलातून आला की?
आम्ही हा आंब्यातून आलो, जंगलातून आलो, जंगलातून.
बघा जंगलात
हा राईट. मग तिथं पोलीस आहेत बघा पुढे, विशाळगडला जाताना ते चेक करतात,
हा हा हा. हा, ते बोलले काका की आधार कार्ड शिवाय आता तुम्हाला वरती पाठवतच नाही.
होय होय होय.
पण ते आधी बोलले की विशाळगड बंदच आहे, तुम्हाला जाताच येणार नाही विशाळ.
विशाळगडावरती नाही पाठवत आता तुम्हाला.
हम्म.
आधार कार्ड चेक करतात, जर तुम्ही स्थानिक इथलेच असाल तरच पाठवतात, अन्यथा नाही.
तरच पाठवते. हा
आम्हाला किती त्रास झाला 20 दिवस, पांढरे पाणीवरती नाका लावला होता ना पुढं, आम्ही त्यांना सगळ्यांनी निवेदन देऊन रिक्वेस्ट केले की आमचे दुकानं बंद आहेत हे ते, म्हणून चालू केले त्यांनी.
हा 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 हा.
ग्रामस्थांना स्थानिकांना त्रास होतोय, कारण आम्हाला दररोजला, मी शाळेला येतात तर दररोज आमचं आधार कार्ड चेक करायचं सकाळ संध्याकाळ.
आता तुम्ही कोणत्या शाळेवर आहात मग?
मी बांबवड्याला आहे,
बांबवड्याला.
सरोडला.
बांबोडे सायन्स कॉलेज.
हा हा हा
सुट्टीच्या दिवशी असतो इथे, इतर दिवशी सगळे असतात घरातले.
हा
आता होते बघा, कलर यायला लागलाय मॅडम.
हा.
आता स्लो मध्ये कलर आला पाहिजे पूर्ण त्याला.
हम्म.
तुझ्याकडेच घेतो.
होते थांब. आम्ही ह्याच्यातून आलो होतो, आम्ही मागे याच सीझनला एकदा आलो होतो.
कुठे? अच्छा
त्याच्या आधी एकदा आलो होतो, उन्हाळ्यातून आलेलो.
अच्छा, उन्हाळ्यात ना.
तेव्हा सगळे आजा आणि करवंद घेऊन, करवंद जांभळ.
राईट राईट राईट. करवंद मे महिन्यातून. हा, असतात इकडे जवळची शेजारच्या गावातले लोक येतात करवंद घेऊन.
हा. शेजारच्या गावातले लोक येतात.
आमचा फ्रंटला स्टॉल असतो इथं पुढे असतो, आणि फ्रुट्स असतात सगळे, नॅचरल ज्युसेस असतात सगळे.
हा हा हा
अशी झाली बघा आमची रेडी. असा कलर आला पाहिजे तो.
हा.
आपले झालेलं आहे डीप फ्राय.
झाले, दिसते छान.
हो, बस गरम गरम घ्या.
हं.
जास्त पाऊस आल्यावर सगळं भिजत असेल.
कुठे नाही, पॅक असते सगळं.
नाही एवढे प्लास्टिक असल्यामुळे त्यांचं 10 वर्षापासून असंच आहे बांधून. आता आम्ही कागद तरी ठेवायला लागलो हे 2 वर्ष, तर 7-8 वर्ष आम्ही कागद ठेवत नव्हतो. ते दररोज तिन्ही कागद काढायचे.
अच्छा, पावसात
हा, पावसात सकाळी आलं बांधायचे, संध्याकाळी काढायचे, ठेवायचे नाहीत लोक.
का बरं रात्री
पूरला गेले कागद माझा एक.
पकड ना.
घेऊन जायचे?
होय, 5-6 वर्षापूर्वी पूरला गेला एक कागद 700 रुपयाचा. त्यावेळेला 700 रुपये कागद होता. नवीन कागद चोरला गेलं.
हे गळायला लागलं बघ.
त्यावेळेला कसं विशाळगडला येणारी कधी पण रात्रीची यायची.
शेवटी आम्ही भजी खाल्ली, पावनखिंड स्पेशल खेकडा भजी खाल्ली आणि आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तुम्ही पण या, इथे मजा करा, निसर्गाचा आस्वाद घ्या, भजी खा आणि मजा करा.
Thank you.
धन्यवाद.